यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. नाशिक शहरामधून ऐतिहासिक श्रद्धास्थान असलेली गोदावरी नदी जाते. या नदीवर पंचवटी परिसरात रामकुंड ठिकाण आहे. या ठिकाणावर 12 वर्षांनी कुंभमेळा भरला जातो. परंतु खेदाची बाब अशी की नाशिक शहरातून जाणाऱ्या गोदावरीचे प्रदूषण, अस्वच्छता ही नेहमीची बाब राहिलेली आहे. नाशिक महानगरपालिका, राज्य सरकार, केंद्र सरकार या गोदावरीच्या स्वच्छतेसाठी, प्रदूषणमुक्तीसाठी दरवर्षी खर्च करत असते. तरीही अस्वच्छता आणि प्रदूषण का, असा प्रश्न नागरिकांच्या मनात आहे. गोदावरी नदी किनारी महानगरपालिका आणि स्मार्ट सिटीने गोदा पार्क व गोदा वॉकवे हा झोन प्रकल्प बनवलेला आहे. परंतु या ठिकाणी नदी किनारी जी अस्वच्छता, केर कचरा आहेत, प्लास्टिक असल्याने नदी किनारी दूषित होत चालली आहे. म्हणून आणि या शहराचे नागरिक म्हणून जाणीव ठेवत आज ऑक्टोबर 2025 रोजी महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून नाशिक शहराचे स्वच्छता दूत म्हणून नरेंद्र मोदी यांनी गौरव केलेले श्री चंद्रकांत पाटील, श्री दत्तू बोडके, श्याम गोसावी, निवृत्ती धात्रक, श्री जी भाऊ शेवाळे यांसह विविध नागरिकांनी परिसरातील साफसफाई करण्याची मोहीम हाती घेत कचरा काढण्यात आला. प्रतिनिधी, Aone News Maharashtra, Nashik.
घटं बसवतात, 10 दिवस पूजा पाणी.